Audio Jungle. Audio Jungle.
याला पस्तीस वर्ष झालेले आहेत. इथे भगवान गौतम बुद्धाच्या फार मोठा स्टॅच्यू जे हे स्ट्रक्चर तुम्हाला दिसते याच्यावरती, हे आता याचं हे बाहेरून काम झालेलं आहे, प्लास्टर पेंटिंग बाकी आहे आणि इथे बुद्धाच्या सत्तर ऐंशी फुटाच्या स्टॅच्यू राहणार आहे. तसेच बाबासाहेबाच्या पण भव्य स्टॅच्यूच्या इथे संकल्पना आहे आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये ध्यान साधना केंद्र आणि भिक्षू निवास, भिक्षू ट्रेनिंग स्कूल असे खूप काही प्रोग्राम इथे होणार आहेत.
अ, मुलांच्या एज्युकेशनच्या संदर्भात आपली क- काय म्हणजे राहणार आहे?
खालती येथे चार एकर जागा विकत घेतलेली आहे. तिथे धम्म आणि एज्युकेशन हे सोबत सोबत तिथे निवासी शाळेची संकल्पना आहे, तर ते पण खूप मोठ्या प्र प्रमाणात तिथे होणार आहे.
वाचनालय वगैरे तुम्ही?
हा, वाचनालयाची सुरुवात झालेली आहे. आता वाचनालय तयार झालेलं आहे. आता लगेच लोक पुस्तकं डोनेशन करत आहेत आणि एक लायब्ररीची संकल्पना आहे.
आणखी काही विशेष तत्वाने आपण सांगू शकाल?
मी लोकांना इथे आव्हान करणं चाहतो की लोकांनी इथे यावं, बघावं आणि मदत करावं. ह्या कामामध्ये त्यांची पण मदतीची खूप आवश्यकता आहे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव धनराज बहादुरे आहे. मी नागपूरला राहतो. नागपूरवरून इथे.
सर, आपण बुद्धभवनचे स- संस्थापक अध्यक्ष आहात.
हम्म. हम्म.
आपण बुद्धभवनच्या संदर्भात काय सांगणार आहात?
बुद्धवन माझ्या एक मित्र होता शरद माटे, त्यांनी हे तीस पस्तीस वर्षा अगोदर याची सुरुवात केली होती. नंतर काही काळाने ते चालले गेले आणि नंतर मी त्यांच्यासोबत जुळलो आणि मला हे काम आवडलं. तर आता वीस चोवीस वर्षापासून मी हे सांभाळत आहे आणि येथे भरपूर असे काहीतरी प्लॅ म्हणजे प्लॅनिंग आहे. इथे मेडिटेशन सेंटर तयार करणार आहोत, निवासी शाळा तयार करणार आहोत, असे बरेचसे इथे प्रोग्राम होणार आहे, कार्यक्रम.
बुद्धभवनची स्थापना केव्हा झाली आणि काय संकल्प घेऊन आपण काम करताय?
हे याला पस्तीस वर्ष झालेले आहेत बुद्धवनला आणि येथे धम्म आणि एज्युकेशन हे येणाऱ्या पिढीला जे आवश्यकता आहे त्याची इथे प्लॅनिंग आहे. भविष्यात त्याच्यावरती आम्ही काम करणार आहोत.
जय भीम. आज आपल्यासोबत आहेत बुद्धभवनचे बहादुरे सर, ज्यांनी हे बुद्धभवन हे जे शिल्प आहे त्यांनी साकारलेलं आहे.